अहो काय झालं?
अहो मुलगा झाला मुलगा.
अरे मुलगा झाला रे.
जय शिवशंभो, जय तुळजा भवानी. स्वराज्यात गुन्हेगाराला माफी नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहोत मित्रांनो, नांदेडमध्ये प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवचरित्र म्हणजे Shivgarjana हे नांदेडमध्ये आयोजित केलेले आहे. या शिवगर्जनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि मित्रांनो, माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो, चालू करूया मग आजचा video. Let's go.
नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. हजारो वर्षाच्या इतिहासात या भारतवर्षात शेकडो राज्यवटींनी राज्य स्थापली. चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोक अशा काही राजांनी या राज्याचं साम्राज्यातही रूपांतर केलं. आ सेतू हिमाचल एक छत्री राज्य केलं. ही राज्य आणि असे अनेक राजे राजवटी आले आणि गेले, पण साडेतीनशे वर्षापूर्वी होऊन गेलेल्या एका महान पुरुषानं या भूमीत एक राज्य स्थापन केलं. इथल्या भूमिपुत्रांचं स्वतःचं राज्य, स्वराज्य, स्वराज्य. आणि म्हणूनच या महान मानवाला राष्ट्रनिर्माताही म्हटलं जातं. आज शेकडो वर्ष उलटून सुद्धा या राष्ट्रनिर्मात्याचं नाव इथल्या भूमिपुत्रांच्या मनावर, हृदयावर कोरलं गेलंय. आणि ते नाव म्हणजेच राजा शिवछत्रपती महाराज शककर्ते शिवराय. याच शिवरायांची भव्य गाथा आम्ही सादर करीत आहोत. आशिया खंडातील एक अतिभव्य महानाट्य Shivgarjana, Shivgarjana, Shivgarjana.
अहो काय झालं?
अहो मुलगा झाला मुलगा.
मुलगा झाला रे मुलगा.
दिसा मासानं बाल शिवाजी वाढू लागला. जिजाऊंचा शिवबा रामकृष्णांच्या गोष्टी आवडीनं ऐकत असे. अश्वारोहण, भालाफेक, तलवारबाजी याबरोबरच जिजाऊंनी त्यांना स्वाभिमान, स्वातंत्र्यप्रियता, न्यायीपणा, गरिबांचा कैवार याही गोष्टी शिकविल्या.
शहाजी महाराजांनी त्यांच्यासाठी दुर्ग दुर्गम करणे, दुर्लभ निशाण वेधणे, दुर्गम स्थानातून निसटून जाणे, इंगित जाणणे, विष उतरणे, निरनिराळ्या भाषा, रत्नपरीक्षा करणे या विद्या शिकवणाऱ्या शिक्षकांची नेमणूक केली.
हम्म. राणी साहेब.
जी महाराज.
बाळराजे युद्धकलेत चांगलेच तरबेज झालेले दिसतायत.
<laughs> म्हटलं सिंहाचा छावा आहे तो, त्याला शिकवावं लागत नाही लढायला.
<laughs>
या छाव्याला उद्याचा सिंह होऊन चारही पातशाह्या आपल्या पंजाखाली दाबायच्या आहेत आणि त्यासाठी त्यांच्या नखांना धार आलीच पाहिजे ना.
बेशक बेशक, असेच तयार करा त्यांना. फार मोठी जबाबदारी द्यायची आहे आम्हाला त्यांच्या खांद्यावर.
आऊसाहेब,
यशवंत व्हा.
आबासाहेब.
यशवंत व्हा. राजे, आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात पाठवत आहोत स्वराज्य निर्माण करण्यासाठी. आजपासून स्वतंत्र राजे आहात तुम्ही. ही घ्या फिरंग, आमची तुळजा फिरंग. तळपू दे ही समशेर रणांगणात. हिच्या जोरावर चारही पातशाह्यांशी दावा लावा. ऐसा पराक्रम करा की दिल्लीपतीचे तख्तही हादरले पाहिजे.
होय आबासाहेब, हिचा दरारा चोहू मुलखी पसरेल ऐसे वचन देतो आम्ही आपणास.
राजे, ही घ्या मुद्रा.
मुद्रा?
होय राजे, यात आम्ही आमच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा शब्दबद्ध केल्या आहेत. आपले स्वराज्य प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे कलेकलेने वाढत राहो. ही मुद्रा रयतेचं कल्याण चिंतणारी शहाजी पुत्र शिवाजीची ही मुद्रा विश्वाला वंदनीय होईल ऐसे कार्य करा.
प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहस्नो शिवसैष्या मुद्रा भद्राय राजते. हे पहा गड्यांनो, शेकडो वर्ष आपली मातृभूमी परकीयांच्या गुलामगिरीत पिचत पडली आहे. आपल्याला ही स्वतंत्र करायची आहे. आपले पूर्वज खंडोबा, ज्योतिबा या वीर पुरुषांकडून प्रेरणा घेऊन स्वराज्याचा, श्रींच्या राज्याचा गुलाल भंडारा आपल्याला उधळायचा आहे.
मग अहो पण अडले कशात?
<laughs> हे बोलणं सोपं आहे गड्यांनो. स्वप्न फक्त पाहायची नसतात, ती साकारण्याची ताकद हवी आपल्यामध्ये. त्यासाठी मनुष्यबळ हवं.
म्हणजे
रयतेचा कैवार घेणारे हे राज्य निर्माण व्हावे ही तो श्रींची इच्छा. गोरगरिबांचे श्रीमंत राज्य, दुर्बलांचे सामर्थ्यशाली राज्य, जातीभेद रूढी परंपरा न मानणारे धर्माचे राज्य, सर्वसामान्यांचे असामान्य राज्य, अशा राज्याचे स्वप्न साकार व्हावे असे खूप दिवसापासून वाटते.
राज, अहो आम्ही आहे की, तुम्ही नुसता हुकूम करायचा आणि आम्ही तो झेलायचा.
फक्त हुकूम देणे आणि पाळणे इतकेच नाते नाही आपले. एकमेकांच्या सहकार्यानेच हे अवघड कार्य तडीस न्यायचं आहे आपल्याला. हा रोहिडेश्वर आपल्या पाठीशी आहेच. सह्याद्रीच्या या अजस्त्र हातांनी ईश्वर आपल्याला आशीर्वाद देईल. या कार्यासाठी घरादारांवर तुळशी पत्र ठेवणारी, जीवाभावाची आणि प्राणपणानं लढणारी माणसं आम्हास पाहिजेत.
राज, अहो तुळशी पत्रच काय, अहो यो जीव बी वळून टाकू आम्ही तुमच्यावर.
स्वराज्यासाठी लढायचं नाही तर का जन्मभर लंगोटी लावून नांगर मारायचा का काय?
राजा, आम्ही हाय तुमच्या संग, आम्ही हाय राजा तुमच्या संग. तुम्ही व्हा मोर.
शाबास, भले शाबास. गड्यांनो, देशासाठी स्वराज्यासाठी हसत मरण्याची आणि मारण्याची तयारी असेल तर ह्या रोहिडेश्वराच्या साक्षीने शपथ घेऊया. पंत, हे सर्व साक्षी रोहिडेश्वरा, आम्ही शपथ घेतोय स्वराज्याच्या संस्थापनाची. परकीयांसमोर कुर्निसात होणाऱ्या लाचार हातांमध्ये अस्मितेचे बळ यावे. प्रत्येकाचा व्यक्तिगत धर्म देव सुरक्षित राहावा. त्यागाच्या भगव्या ध्वजाखाली तो नांदावा.
जुलमी सत्ताधीशांच्या आणि आमच्या रक्ताने या स्वतंत्र देवतेचा मळवट भरून आम्ही आमच्या मातृभूमीचे सौभाग्य प्रातःकाळच्या सूर्याप्रमाणे तेजस्वी ठेवू. जय शिवशंभो, जय तुळजा भवानी. गड्यांनो, रोहिणेश्वर सदैव आपल्या पाठीशी आहेच. आता आपल्याला पुढचं पाऊल उचलायला हवं. आपली स्वराज्य निर्मिती होईल ती ह्या सह्याद्रीच्या साक्षीने. या उत्तुंग सह्याद्रीचं बळ सामावलं आहे ते या या तोरणासारख्या गडकोटांमध्ये. चला तर मग, चला तर मग या तोरण दुर्गाला स्वराज्याचं तोरण बांधूयात. स्वराज्याचा हा भगवा ध्वज या गडाच्या बुलंद बुरुजांवर फडकलेला पाहू देत या यवनी सत्ताधीशांना. बोला तर मग. येसाजी, पाटलांना आमच्या समोर हजर करा.
चाल की.
हेच का ते पाटील?
ह्योच ह्योच तो नराधम. ह्यानंच माझ्या पोरीची आबरू मातीत मिळवली. भर पालुक्यावरनं माझ्या तरण्या ताट्या पोरीला पळवली. जबरदस्तीनं तिला पाठवली राजा यानं.
माझ्या पोरीने हिरीत उडी टाकून जीव दिला. मला न्याय द्या राज, मला न्याय द्या राज. माझी पोर, माझी पोरगी राज.
पाटील, घडलेला प्रकार खरा आहे?
अरे तू कोण विचारणार? हा
पाटील, राजा मोरा असं बोलता?
हा, राजा म्हण, अरे नुसता नावाचा राजा यो. तुझ्यासारख्या मिसरूड बी न फुटलेल्या पोरा ठोरांनी आमच्या पाटीलकीच्या फंदात पडू नये, समजलं का?
पाटील, ही गुरमी.
हा, अरे हायच की गुरु मी. अरे नुसता नामधारी पाटील नाही मी, परजेला बटीक समजतो मी, बटीक. आणि अशा येस पोरींना असवीन मी माझ्या पाटीलकीच्या जीवावर. तुझा काय रे संबंध?
पाटील, खूप बोललात. येसाजी, मुसक्या आणा पाटलाच्या. ज्या हाताने गरीब लेकी सुनांवर जोर जबरदस्ती केली जाते आणि ज्या पायांखाली गोरगरीब चिरडले जातात, असं या पाटलाचे हात पाय कलम करा.
सोडा,
हुकुमाची अंमलबजावणी करा.
सोडा.
घेऊन जा या पाटलाला.
नको नको, माफी असावी राजा, राजा परत असं होणार नाही.
आमच्या स्वराज्यात स्त्रियांचं पावित्र्य देवतेप्रमाणे जपलं जाईल. याचा भंग करणाऱ्या नराधमांना इथून पुढे ऐसीच सजा दिली जाईल.
पांडुरंग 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 पांडुरंग. अरे अरे, यावं यावं राजे, असे जवळ या. आज समाजाला आपल्यासारख्या ऊर्जावान नेत्याची गरज आहे. आम्ही गेले काही दिवस ऐकत आहोत तुमच्या कार्याचे गोडवे. आपण शिवापुरात कुणबी शेतकऱ्यांसाठी नद्यावर बांध घालत आहात. दुष्काळात पिचलेल्या रयतेला बी बियाणे, दाणा गोटा, बैल नांगर पुरवत आहात. तुमच्या राज्यात बळीराज्यच अवतरले जणू.
तुकोबाराया, आमच्या पिताजींची शिकवणच आहे तशी, आणि त्यांनीच सांगितलं आपल्या कार्याबद्दल. म्हणूनच तर आपले दर्शन घ्यायला आलो आहोत आम्ही.
पांडुरंग पांडुरंग. <laughs> राजे, आम्ही तो वैष्णव जन. विठ्ठलाच्या भक्तीत दंग राहून समाजाला धर्मधुंदीतून बाहेर काढायचं काम करत आहोत.
आपण निर्माण करत असलेल्या वारकऱ्यातूनच आम्हाला स्वराज्यासाठी धारकरी मिळत आहेत. आपली भक्ती आणि आमच्या तलवारीची शक्ती यातूनच निर्माण होणाऱ्या युक्तीमुळे स्वराज्य आकाराला येईल. यासाठी आम्हाला आपला आशीर्वाद हवा.
शिवबा, तो तर आहेच, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण आईचे भेदू वज्रा, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी हणू काठी. विठ्ठल विठ्ठल.
रंगोबा, हा शिवाजी काय म्हणतोय बघ जरा.
हा? हम्म, राज शिवाजी म्हणतोय.
चंद्रराव मोरे, तुम्ही मुस्तफद राजे म्हणविता. तुम्ही राजे न म्हणवावे, आमच्या स्वराज्याच्या कार्यात सामील व्हावे. स्वराज्यातील गोरगरीब रयतेला तोशिष देण्याची गरज काय? ही अक्कल तुम्हास कोणी दिली? मोर्चले करून हात रुमाले बांधून भेटीस यावे आणि स्वराज्याची चाकरी करावी. इतक्यावर बदफैली करून फंद कराल तर जावळी मारून तुम्हास कैद करून ठेवू.
बघितलं बघितलं किती मुजोरगिरी. हं? अहो चक्क तुमच्या आसनाला डळमळीत करायला चाललाय तो. बघितलं काय भाषा त्याची, बघा बघा.
रंगोबा, अहो नुसताच बोलतोय तू, काय दम नाही त्याच्यात. अरे त्याची हिंमत नाही वाघाच्या चाळीत येण्याची. अरे काल राजा झालेला हा, याला राजा कोणी केला?
हा?
अरे राजा आम्ही, हुजूर आदिलशहानं राज दिले आम्हाला. काय तर म्हण स्वराज्यात सामील व्हा. अरे हट, आणि काय करतोय रे तो? अरे तुझंच बघ की, आलाच तर त्याच्या स्वराज्यात शिंदळकी करून आमच्याकडे गप्पच बसलेलो होतो. अरे नुसतीच पत्र धाडतोय तो. अरे पिढीजात राजा होता मी, आमच्याशी खटखट करल तर मारून काढू त्याला त्याच्या स्वराज्यात घुसून. आणि आलाच जावळीत तर दारुगोळा मौजूदच आहे की, उडवून लाव एका दडक्यात. कसं?
राज राज, अहो शिवाजी आला, अहो जावळी मारली, अहो शिवाजी आला.
काय शिवाजी आला? शिवाजी वाचव रे परमेश्वरा, वाचव.
कुठाय कुठाय तो हरामखोर रंगोबा कुलकर्णी? कुलकर्ण्या, इथे दडून बसतोस काय?
राजे, राजे माफ करा, माफ करा राजे, माफ करा, एक वार माफ करा राजे. नाही नाही, पुन्हा अशी गलती होणार नाही राजे, राजे.
स्वराज्यात गुन्हेगाराला माफी नाही.
मुजरा राजा, मुजरा. त्या चंद्रराव पहा, रायरीच्या रोखाने गेलाय तो.
कुठवर पळेल? कान्होजी नाईक, तुम्ही त्वरा करा, रायरीला वेढा घाला. रघुनाथ पंत, हे आपलं स्वराज्य इथल्या गरीब शेतकऱ्यांचं आहे, वतनदारांचं नाही. पिढ्यान पिढ्या वतनदारी करून हे देशमुख, देशपांडे, पाटील, इनामदार, जहागीरदार माजले आहेत. स्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य. यात फक्त राजा आणि रयत यांचा संबंध. मधले हे वतनदार काय कामाचे? जप्त करा त्यांची वतन. स्वराज्याच्या अंमलदारांना आज्ञापत्र लिहा. ज्या गावात जो कुणबी असेल तो गोळा करावे. ज्याच्यापाशी शेत कसावयाची कुवत असेल त्याला बैल द्यावे. पोटास खंडी दोन खंडी दाणे द्यावे. जे शेत ज्याच्याने करवेल तितके करवावे. त्यापासून बैलाचे व धान्याचे पैके वाडीदिडीचे किंवा व्याजाचे न घेता मुद्दलच हळूहळू त्याचे तवांगी माफिक परत घ्यावे. रयतेच्या भाजीच्या देठास तेही मन न दाखविता रास्त दुरुस्त वर्तावे. गैर केल्यास साहेब राजी राहणार नाही, ऐसे बरे समजणे. जगदंब जगदंब.